वस्त्र उद्योग विभागाच्या वतीने राशन दुकानामध्ये ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी राशन कार्ड असेल त्यांना शासनाच्या वतीने मोफत साड्या मिळणार आहेत अनेक जिल्ह्यांमध्ये या साड्या वाटप सुरू आहेत परंतु अजून काही जिल्ह्यांमध्ये अनेक भगिनींना या ज्या मोफत साड्या आहेत त्या अजून मिळालेल्या नाहीत चौऱ्याऐंशी लाख ऐंशी हजार अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबातील माता भगिनींना या मोफत साड्या योजनेचा लाभ मिळालेला आहे तुम्हाला जर मोफत साडी योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा तुम्हाला जी साडी मिळालेली आहे फाटकी असेल किंवा त्यामध्ये इतर काही दोष असेल तर सरळ शासनाकडे तुम्ही या संदर्भात तक्रार करू शकता ग्रामीण भागामध्ये या योजनेसंदर्भात पाहिजे तेवढी जागृती न झाल्याने अनेक महिला भगिनी या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे तुम्हाला देखील शासनाच्या या मोफत साडी योजनेचा लाभ मिळाला नसेल तर तुम्ही थेट या संदर्भात तक्रार करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता कॅप्टिव मार्केट योजना अंतर्गत पात्र असूनही तुम्हाला मोफत साडी मिळत नसेल इन्फो ॲट द रेट एम एस पी सी डॉट ओ आर जी डॉट इन या ईमेलवर संपर्क साधू शकता किंवा झिरो बावीस सत्तावीस सत्तर छत्तीस बारा या फोन नंबरवर संपर्क साधू शकता शासनावतीने विविध योजना राबवल्या जातात या योजने संपूर्ण माहिती नसल्याने सर्वसामान्य नागरिक अशा योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहण्याची शक्यता ना येत नाही त्यामुळे तुम्हाला अशा योजनेची माहिती जाणून घेणं खूपच गरजेचं असते मोफत साडी योजनेची महिला भगिनीमध्ये खूपच उत्सुकता असून आपल्याला ही साडी कधी मिळेल याकडे अनेक महिलांचे लक्ष लागून राहिलेले अशा वेळी जर तुम्हाला या मोफत साडी योजनेचा लाभ मिळाला नाही तर तुमची निराशा होण्याची सार्वजनिक वितरण व्यवस्थेकडून आजपर्यंत तेरा लाख सतरा हजार साड्यांचे वितरण पूर्ण झालेले काही साड्या शिल्लक असून या साड्यांचे देखील त्वरित वितरण करण्याच्या सूचना अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत देण्यात आलेल्या आहेत अशा वेळी तुम्ही शासनाने तक्रार करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला फोन नंबर व ईमेल आय डीवर संपर्क साधून तुम तुमची सर तक्रार दाखल करू शकता मोफत साडी योजनेचा सा जी आर हवा असल्यास गुगलमध्ये डिजिटल डीजी मोफत साडी जी आर असा किवड टाकून सर्च करा या ठिकाणी तुम्हाला जी ची लिंक मिळून जाईल धन्यवाद